डोंबिवली कल्याण लोकसभेत खानदेशी बांधव मोठ्या संख्येने वास्तव्याला असून त्यांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या उत्तर महाराष्ट्र खानदेश विकास मंडळाच्या सदस्यांनी आज कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांची भेट घेत त्यांना आगामी लोकसभा निवडणुकीत पाठिंबा जाहीर केला कल्याण लोकसभेत जवळपास आठ ते दहा हजार खानदेशी कुटुंब वास्तव्याला आहेत या खानदेशी समाजाच्या पोटजातींच्या बावीस संघटना असून या सर्व संघटनांचे नेतृत्व उत्तर महाराष्ट्र खानदेश विकास मंडळ करत या मंडळाचे अध्यक्ष विकास पाटील यांनी शिष्टमंडळासह हो खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांची डोंबिवलीत भेट घेत त्यांना आगामी निवडणुकीसाठी पाठिंबा जाहीर केला यावेळी खानदेश भवन उभारणे तसंच मुंबई भुसावळ रेल्वे गाड्या सुरू करणे अशा काही प्रमुख मुद्द्यांवर चर्चा झाली यावेळी त्यांच्याशी संवाद साधताना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी कल्याण लोकसभेत केलेल्या विविध विकास कामांची माहिती दिली आणि येत्या वीस मे रोजी मोठ्या प्रमाणात मतदानाचा अधिकार आवर्जून आवाहन केलं या प्रसंगी उत्तर महाराष्ट्र खानदेश विकास मंडळाचे पाटील नाना सूर्यवंशी सुनील चौधरी रवी पाटील मगन सूर्यवंशी अनिरुद्ध चव्हाण लालचंद पाटील श्री इंगळे उज्ज्वला पाटील यांच्यासह भाजपचे कल्याण लोकसभा निरीक्षक शशिकांत कांबळे शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजेश कदम शहर प्रमुख राजेश मोरे यांच्यासह खानदेशी बांधव उपस्थित होते खरं म्हणजे आज उत्तर महाराष्ट्रातील सर्व संघटनांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची प्रतिनिधींची आज खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या समवेत एक बैठक झाली आणि गेल्या दहा वर्षांपासून सातत्याने या बाजूला श्रीकांत शिंदे साहेबांना आणि त्या लोकसभेमध्ये कपिल पाटील साहेबांना खंदेशी सर्व जे काही आमची मंडळी आहेत ती सातत्याने सपोर्ट करत असतात आणि या सगळ्या विषयामध्ये उत्तर महाराष्ट्रातून एवढा लांब येऊन स्थायिक झालेली ही सगळी मंडळी त्यांचे काही विषय होते ते या ठिकाणी त्यांच्यासोबत चर्चा झाल्याच्या नंतर त्यांना तो सका सकारात्मक प्रतिसाद खासदार साहेबांनी पण दिलेला आहे आणि नेहमीप्रमाणे उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व संस्था सर्व सामाजिक संघटना यांनी एकमुखी पाठिंबा हा माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांना या कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये दिलेला आहे आणि त्याप्रमाणे सर्व संघटनांचे प्रतिनिधी समाजामध्ये सर्व स्तरावरती फिरून सर्व आपले जे काही जाती बांधव आहेत ते सर्वांना सांगतील की या निवडणुकीमध्ये येत्या वीस मे रोजी श्रीकांत शिंदे यांना धनुष्यबाण या निशाणीवरती मतदान करून त्यांना या ठिकाणी नरेंद्रभाई मोदींना पंतप्रधान करण्यासाठी पुन्हा एकदा प्रचंड बहुमताने निवडून द्यायचे